नमस्कार मित्रांनो, R T A only YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र पोर्टलचे सदोतीस शिक्षक अडचणीत का अडचणीत आहेत ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. मित्रांनो मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघा, तुम्हाला या ठिकाणी टायटल दिसत असेल, पवित्र पोर्टलचे शिक्षक सदोतीस शिक्षक अडचणीत, न्याय मिळेना, मंत्रालय शिक्षणाधिकारी गट शिक्षणाधिकाऱ्याकडे फेऱ्या. पुढे बघा, पवित्र पोर्टलमधून निवड झालेल्या सदोतीस शिक्षकांना शाळाकडून रुजू करून घेतले जात नाही. त्यामुळे रयत शिक्षण शिक्षण संस्थेकडे गेलेल्या अठ्ठावीस उर्दूचे नऊ असे एकूण सदोतीस शिक्षक मंत्रालय शिक्षणाधिकारी गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे फेऱ्या मारत आहे. मात्र त्याची को कोणीही दखल घेत नसल्याने चित्र सध्या दिसत आहे. महाराष्ट्र शालेय शिक्षण विभा विभागाने दोन हजार तेवीस फेब्रुवारी महिन्यात पवित्र पोर्टल बुद्धिमत्ता बुद्धिमापन चाचणी परीक्षा घेतली. त्यानुसार फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये उमेदवारांचे गुण प्रसिद्ध केले. मार्च महिन्यात सर्व उमेदवारांकडून खाजगी संस्था, शाळा, जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका संबंधित सर्व माध्यमाच्या शाळा विना मुलाखतीच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या. त्यानुसार राज्यातील हजारो विद्यार्थ्यांनी आपले विषय व आपल्या सर्वानुसार आपल्या पसंतीक्रमावर शा शाळेची निवड केली. त्यामध्ये रयत शिक्षण संस्थे संस्थेच्या शाळा होत्या, मात्र त्या शाळाकडून पवित्र पोर्टलच्या शिक्षकांना रुजू करून घेतले जात नाही. दरम्यान इंग्रजी, मराठी माध्यमाच्या नऊ नऊ विषय शिक्षकांना उर्दू माध्यमाच्या शाळेत नियुक्ती दिली आहे. त्या शाळेत रुजू करून घेण्यासाठी पालकाकडून विरोध होत आहे. त्यामुळे एकूण सदोतीस शिक्षकांना नियुक्ती आदे नियुक्ती आदेश मिळूनही रुजू करून घेतले जात नसल्याने नूतन शिक्षकातून संताप व्यक्त होत आहे. पुढे बघा, या ठिकाणी पंचवीस फेब्रुवारी फेब्रुवारीला निवड झाली आहे. निवड होऊन सहा महिने झाले, अद्यापही नियुक्ती झाली नियुक्ती दिली जात नाही. आमचा गुन्हा काय आहे? आम्हाला मानसिक त्रास होत आहे. यातून मार्ग काढून न्याय मिळावा, अन्यथा बेरोजगार म्हणून मरण्याची परवानगी द्यावी, असे महेश करडे सरांनी म्हटलं आहे. पुढे बघा, रयत संस्थेच्या हलगर्ज हल हलगर्जीपणामुळे आमची निवड होऊनही पाच महिन्यापासून नियुक्तीपासून वंचित आहे. या यामुळे आम्हाला आर्थिक नुकसान, मानसिक त्रास सोसावा लागत आहे. सेवा कालावधी कमी होईल, असे कोणी म्हटलं? तेजश्री तेजश्री कदम शिक्षिका यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.